Vasai विरारमध्ये मागील दोन दिवसांपासून निवडणुकीदरम्यान पैसे वाटप केल्याचे आरोप होत आहेत. रात्रीच्या अंधारात एका स्कूटीवर पैशांनी भरलेली लिफाफे सापडल्यानंतर बहुजन विकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शिवसेना व भाजपावर उघडपणे पैसे वाटप केल्याचा आरोप केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरातील राजकीय वातावरण तापले आहे. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आता दोन्ही उमेदवारांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले आहेत. विशेषतः स्थिर पाळत पथक यांच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त केला जातोय. संबंधित मंडपात केवळ एकच पोलीस कर्मचारी तैनात असल्याचा आरोप असून त्यामुळे प्रभावी पाळत ठेवली जात नसल्याचे सांगितले जात आहे. दोन्ही बाजूंचे म्हणणे आहे की जर खरोखरच पैसे वाटप होत असेल तर निवडणूक प्रशासनाने कठोर कारवाई करावी आणि दोषींना समोर आणावे. तसेच या संपूर्ण प्रकरणात पैशांचा पाऊस नेमका कोण पाडत आहे हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. नागरिकांमध्येही निवडणुकीच्या निष्पक्षतेबाबत चिंता वाढत चालली आहे.
हे हा लोकशाहीचा कुठेतरी घात होत चाललेला आहे. सत्ताधारी आहेत जे राज्य सरकारवरती आहेत सत्ताधारी, त्यांना कुठेतरी आपण वसई विरारमध्ये हरतो की काय अशी भीती व्हायला लागलेली आहे आणि ते पूर्णतः लोक कन्व्हिन्स होत नाही, लोक नाराज आहेत. मग लोकांना आपण कुठे जाणार, कुठले मुद्दे घेऊन जाणार? मग त्यांच्याकडे फक्त एक मनी पॉवर, मनीबाई म्हणून आहेत त्यांची, त्यांना ते घेऊन जायचा प्रयत्न करतात आहेत. परंतु आमचे कार्यकर्ते त्यांना पोलीस प्रशासनाची जी ताकद आहे ती कुठेतरी कमी पडताना दिसत आहे आम्हाला. आणि आमचे कार्यकर्ते प्रत्येक नाक्यावरती प्रत्येक भागामध्ये आहेत आणि त्यांचा आम्ही डाव हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु काही वेळेला ते काही चुप्या मार्गाने येतात, काही गाड्यां ॲक्टिवावरती येतील, काही सायकलवरती येतील, तर तेवढी दस आमच्याकडनं होत नाही. तरीही काल आम्ही पकडले गेले, त्याच्यामध्ये आम्ही दहा लाख नऊ हजार रुपये रोख जमा करून दिले आहे. काल रात्री पुन्हा आम्ही पकडले दोन लाख रुपये.
तर सध्या पैसे वाटपसाठी कसं काय चालू आहे प्लॅन?
कालच तुम्हाला मी बोललो, परवा दिवशी रात्री आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी क त्यांचे कोण एक दोन बी जे पीचे कार्यकर्ते होते, पिशवी सकट होते, त्यांना पकडून दिलं. त्याच्यामध्ये रोख दहा लाख नऊ हजार रुपये, म्हणजे नऊ हजार पाचशे, आठ हजार, दहा हजार असे पाऊच बनवले होते नावासहित की या व्यक्तीला द्यायचे, त्या व्यक्तीला द्यायचे, असे सर्व केलेले होते. कालही पकडले गेले, त्याच्यामध्ये दोन लाख रुपयाचे कॅश होते, तेही पाऊच होते. ट्रिक बघा त्यांची काय, त्या पाऊचवरती आम्ही त्या व्यक्तींना विचारल्यानंतर तो व्यक्ती बोलतो की मी जी एस टीचे पैसे द्यायला, आणि त्याच्यामध्ये काही आदिवासी बांधवांची नावं होती, आणि तुम्हाला जी एस टीचे पैसेच द्यायचे तर तुम्ही कॅश स्वरूपात कुठे, ते पैसे तर खात्यामध्ये येतात ना, जी एस टीचे पैसे, आणि रात्री एक दोन वाजता पैसे द्यायला, हा कुठला गव्हर्नमेंटचे असे पैसे आहेत की ते आपण रात्री अपरात्री इथे एखाद्या गोष्टीकडे कुरिअरने आपण एखादी गोष्ट मागितली तरी ते दोन दिवस लेट येते, चोवीस तास लागतात. परंतु जी एस टीचे पैसे म्हणजे असे बहाणे मारून लोकांना द्यायचं, आमिष द्यायचा हे प्रयत्न करत आहेत. आणि वेळोवेळी आम्ही पोलिसांना सांगतोय, पोलिसाचं बळ कुठेतरी कमी पडते, बळ कमी पडण्यापेक्षा ते त्यांचं कर्तव्य पार पडतात आहेत, पण कुठून तरी त्यांच्यावरती दबाव येतोय असं काहीतरी वाटतंय. परंतु हे सहनेच्या पलीकडे गेल्यानंतर मग काही कार्यकर्ते आक्रमक होतील आणि मग कायदा आणि सुव्यवस्थाचा निर निर्माण होऊ शकते आणि याला सर्वस्वी जबाबदार सरकारच असणार आहे. सरकारने याच्यावरती नियंत्रण आणलं पाहिजे, कारण ही लोकशाही आहे, लोकशाही मार्गानेच तुम्ही निवडणुका घेतल्या पाहिजे. हार जीत ही सगळ्यांकडे होतच असते, परंतु दबावतंत्र वापरून पैशाचा आमिष दाखवून तुम्ही जर करत असतील तर ह्याचा आम्ही निषेध करतोय. आणि मग ह्यापुढे लोकांचाही मतदारांचाही जे लोकशाहीच्या मार्गाने जी निवडणूक झाली आहे त्याच्यावरती विश्वास राहणार नाही आणि तो विश्
दोनदा तुम्ही जे पकडलेलं आहे ते कुणाचं नाव समोर येतंय?
भाज भाजपचं भाजपचंच नाव येते त्याच्यामध्ये, कारण भाजपच्या पिशव्या त्यांच्याकडे आहेत, भाजपच्या फाईल आहेत त्यांच्यामध्ये. मग भाजपच एवढं का करते मला कळत नाही आहे. तुम्ही तुम्ही सर कामं केली आहेत, सगळं गोष्टी केल्या आहेत, मग तुम्ही त्या ती कामं घेऊन जा ना लोकांपर्यंत.
आजची रात्र ही मोक्याची असते, म्हणजे आजची रात्र ही वैराची म्हणणारा काय असेल?
आमच्याकडे चो आमच्याकडे चोवीस तास आमचे कार्यकर्ते अलर्टवरती आहेत आणि प्रत्येक नाक्या नाक्यावरती आहेत. आमच्याकडनं जेवढं पोलीस प्रशासनाला मदत होईल ते येईल. आमचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये काय करतात आहेत, त्यांना पकडून त्यांचे व्हिडिओ घेऊन पोलिसांच्या ताब्यात देत आहेत. असं काही झालं नाही पाहिजे की आमच्या कार्यकर्त्यांचे हात उचलले गेले पाहिजेत. असं न राहता तुम्ही पोलिसांनीही वेळोवेळी तुम्ही पेट्रोलिंग करणं गरजेचं आहे, कारण हा भाग दुर्गम भाग आहे. दुर्गम भागामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आम्हीही पोचू शकत नाही. परंतु जर तुम्ही तुमचा का खाकीवरतीचा धाक दाखवायला चालू केला की नक्कीच जे हे हे जे पाप करायला लागले त्यांच्या धागे द दणाणल्याशिवाय राहणार नाहीत.
दो दिन से हम लोग यही देख रहे हैं कि शिवसेना के और बीजेपी के जितने भी पदाधिकारी हैं वो पैसा बांटने की कोशिश कर रहे हैं और पैसा हम लोग पकड़े। कल के दिन हम लोग दस लाख नौ हज़ार पकड़े हैं। अमूल कस्बे के नाम है उसका, जिला में उस पदाधिकारी है बीजेपी का। और रात में हम हम लोग ने फिर पकड़ा, वो भी बीजेपी का पदाधिकारी है, दो लाख रुपया कल पकड़े हैं। और ये काम पुलिस प्रशासन का है। और कैसा हो रहा है, वो लोग ऐसा पच्चीस पचास गाड़ी लेके चल रहे फोर व्हीलर, हमारे कार्यकर्ता को मतलब धमकी भी दे रहे हैं बहुजन विकास आघाड़ी के कार्यकर्ताओं को। और बीजेपी शिवसेना की इतनी दादागिरी यहाँ पे है, मतलब पैसा मेहनत करने का नाम नहीं, लोगों से वोट नहीं मांगने का है, पैसा से वोट लेना है, लोगों को दम दे के वोट लेना है। और हमारे लोगों को दम धमकी भी दे रहे कि तेरे को इलेक्शन के बाद बताता हूँ, हमारे पास खासदार आमदार सबका पावर है, हम लोग सोलह तारीख के बाद देखते। लेकिन हमारा ये मानना है, हमने पुलिस प्रशासन को कल ही बोला, यहाँ के सीनियर पीआई को, कि सर आप हर बूथ पे अपना पुलिस प्रोटेक्शन बढ़ाओ। लेकिन कल के दिन हम हम लोगों ने देखा कि पुलिस का नाम कुछ नहीं है, एक कांस्टेबल रहता है, वो भी कांस्टेबल मतलब लोग उसके ऊपर भी चढ़ जाते बीजेपी वाले, मतलब गाड़ी मेरी है, मैं नहीं चेकिंग कराऊंगा, ये आमदार की गाड़ी है, चेकिंग नहीं कराऊंगा, तुमको क्या करने का करो, ऐसा धमकी देते डायरेक्ट।
प्रतिक्रिया आहे.
पेल्हार पोलीस स्टेशन अंतर्गत परवाच्या दिवशी घटना घडली, त्याच्यामध्ये काही चॅनलच्या माध्यमातून मला समजलं आणि ती गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. काही दहा लाखापर्यंत काही रक्कम पकडली गेली. आता ती कुठली होती काय माहिती, पण त्याच्यामध्ये एक भारतीय जनता पार्टीची पिशवी मला त्या काही ह्याच्यामध्ये दिसली शूटिंगमध्ये, परंतु ते कदाचित त्यांनी केलेलं आहे का जाणून बुजून विरोधकांनी षडयंत्र रचलेलं आहे, त्या संदर्भात पोलीस तपास सुरू आहे आणि तशा पद्धतीचा गुन्हाही दाखल झालेला आहे.
पण काय म्हणतं की सातत्याने आरोप तुमच्यावरच होत आहे, मित्रपक्षांवर होत आहे, काय हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय कसं बघताय याकडे?
शिवसेनेच्या संदर्भातला हा विषय नाही, हा आहे भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडीच्या संदर्भात. आजपर्यंत जेवढे कार्यकर्ते जे तुम्हाला बघितले जातात कुठे म पैसे पकडण्याच्या संदर्भात, तर या दोन पक्षांची प्रामुख्याने नाव घेतली जातात आणि त्याच्यामध्ये आम्ही स युतीमध्ये असल्यामुळे कुठेतरी बदनाम होतो. पण अशा पद्धतीची कृती ह्या शिवसेनेच्या कुठल्याही नेत्याकडून अजूनपर्यंत झालेली नाही आणि फक्त बदनाम करण्याचं काम विरोधक आम्हाला करतात. बाकी आमच्या प पक्षाकडून किंवा आमच्या कार्यकर्त्याकडून अशा पद्धतीची कृती कुठेही झालेली नाही.